नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन ऍडमिशन प्रक्रियेवरती. बघा मित्रांनो, इयत्ता अकरावीचा ऑनलाईन ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरला असेल, पार्ट वन भरला असेल, पार्ट टू भरला असेल, कॉलेजची नावं सुद्धा सिलेक्ट केली असेल, पहिले दहा पसंती क्रम क्रम जे आहेत तुम्हाला जी ज्या कॉलेजेसमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल अशा जास्तीत जास्त दहा कॉलेजेसची नावं किंवा दहा पैकी साधारणतः तीन चार पाच जी जी कॉलेजची नावं तुम्ही टाकलेली असतील, ऍड केलेली असतील आणि तुमचे दोन्ही फॉर्म जे आहेत तुम्ही लॉक केले असतील. आता पुढे काय, पुढे तुमची प्रवेश प्रक्रिया नेमकी कशी होणार आहे, कशा प्रकारे या फेऱ्या असतील, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. तर ही चर्चा खूप महत्त्वाची आहे. जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक लिस्ट रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं पहिला मुद्दा, तर इथे प्रवेश फेरी यादी, प्रवेश फेरीची जी यादी आहे ती आता जाहीर होईल. तर ती जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयाची माहिती विद्यार्थी लॉग इन मध्ये दर्शवण्यात येईल, ती तपासून पाहावी व पुढील प्रमाणे कार्यवाही करावी. म्हणजे तुम्हाला प्रवेशासाठी जी माहिती मिळेल, बघा इथं दिलंय की प्रवेश यादी जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयाची माहिती, म्हणजे तुम्हाला ज्या विद्यालयामध्ये प्रवेश मिळालेला आहे या पहिल्या यादीनुसार, तर त्या विद्यालयांची माहिती तुम्हाला तुमच्या लॉग इन I D मध्ये मिळेल. ज्यावेळेस तुम्ही लॉग इन कराल मग त्यावेळेस तुम्हाला ती माहिती मिळेल पहिल्या फेरीमध्ये. आता ही माहिती मिळाल्यानंतर काय करायचं बाबा, आता ही माहिती आली, समजा बाबा तुमची पहिली लिस्ट लागली आणि त्याच्यामध्ये माहिती आली आणि काही कॉलेजेसचं नाव तिथं सजेस्ट झालं की बाबा तुम्हाला या कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मिळू शकतं, बाबा तुम्ही पहिलं नाव निवडले त्याच कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल किंवा दुसरं तिसरं, अशी एक ती माहिती तुम्हाला तिथं मिळेल. आता ही माहिती जी आहे ती माहिती मिळाल्यानंतर पुढे काय आपल्याला करायचं आहे, पुढची आपली कार्यवाही काय असणार आहे, आपण पुढे काय करायचं, तर बघा, तर इथं प्रथम प्राधान्यक्रम मिळाल्यास बघा विद्यार्थ्यास पहिला पसंतीक्रम दिलेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश मिळाला. समजा तुम्ही ज्या कॉलेजेसची नावं टाकली होती ऍडमिशन घेण्यासाठी त्याच्यामध्ये जे पहिलं नाव टाकलं होतं, बरोबर, जे पहिलं नाव, बाबा मला पहिल्यांदा याच कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं पाहिजे, पहिल्यामध्ये नाही मिळालं तर तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी कॉलेजेसचं नाव टाकलं असेल, पण तुम्हाला पहिल्याच कॉलेजचं नाव मिळालं तर बघा पुढे काय, बघा विद्यार्थ्यास पहिला पसंतीक्रम दिलेल्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रवेश मिळाला असल्यास त्या उच्च माध्यमिक विद्यालयात आपली मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती वेळापत्रकाप्रमाणे विहित विहित मुदतीत दिलेल्या सूचनेनुसार सादर करून विहित शुल्क भरून प्रवेश घेणे. आता पहिल्याच कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळालं, तुम्ही निवडलेल्या, तर तुम्हाला तुमचं नाव लागलं मेरिट लिस्टमध्ये, तर प्रवेश यादीमध्ये, तर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन घ्यायचंच आहे. तुम्ही म्हणाल मी आता पुढच्या यादीमध्ये बघतो, जाऊ दे मला आता ह्या कॉलेजमध्ये नको, माझा मित्र दुसऱ्या कॉलेजमध्ये चाललाय, तर असं चालणार नाही. पहिल्या कॉलेजमध्ये जर तुमचं नाव आलं, म्हणजे तुमच्या दहा कॉलेजेसच्या लिस्टमध्ये पहिल्याच कॉलेजमध्ये तुमचं नाव सिलेक्ट झालं तर तुम्हाला ऍडमिशन घेणं गरजेचं आहे. आता हा मुद्दा लक्षात घ्या, जर तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं तर काय होईल बघा. पहिल्या पसंती क्रमाचे उच्च माध्यमिक विद्यालय मिळूनही प्रवेश घेतला नाही तर अशा विद्यार्थ्यांची नावे संबंधित शाखेसाठी पुढील सर्व नियमित फेऱ्यांसाठी किंवा सर्वांसाठी खुला फेर फेरीसाठी हे लागू नाही, प्रथम म्हणजे प्रतिबंध करण्यात येतील. म्हणजे पुढच्या ज्या काही सगळ्या फेऱ्या असतील त्या सगळ्या फेऱ्यांमध्ये तुमचं नाव लागणार नाही, लक्षात घ्या. जर तुम्ही तुमच्या पहिल्या पसंती क्रमाच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन नाही घेतलं तर पुढच्या प्रवेश यादीमध्ये तुमचं नाव येणार नाही, फक्त खुल्या यादीमध्ये येईल शेवटी, पण पुढच्या ज्या काही प्रवेश याद्या असतील चार महत्वाच्या त्याच्यामध्ये तुमचं नाव येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे पहिल्या पसंती क्रमाच्या कॉलेजमध्ये जर ऍडमिशन मिळालं तर पटकन घेऊन टाकायचं, कमीत कमी फी मध्ये होऊन जाईल. त्याच्यामुळे कॉलेजचं नाव सुद्धा अजूनही वेळ आहे, कॉलेजचं नाव जर तुम्हाला तुम्ही जर कन्फर्म नसाल अमुक अमुक कॉलेजच्या संदर्भात तर तुम्ही पटकन नाव जे आहे ते बदलून घ्या. तर बघा पुढचा मुद्दा, आता पुढे जाऊयात. मात्र अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन संमती नोंदवून विशेष फेऱ्यांमध्ये सहभागी होता येईल, म्हणजे नंतरच्या ज्या काही विशेष फेऱ्या असतील त्याच्यात सहभागी तुम्हाला होता येईल. ओके, बघा पुढचा मुद्दा बघा, अन्य दोन ते दहा पैकी एक. आता समजा बघा मी तुम्हाला काय म्हटलं, पहिल्या पसंती क्रमांका क्रमांकाच्या कॉलेजमध्येच तुम्हाला ऍडमिशन मिळत असेल, तुमचं नाव आलं तर तिथे तुम्हाला ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे. पण सर माझं नाव दोन नंबरच्या, म्हणजे मी पहिल्या नंबरला एक कॉलेजचं नाव दिलं होतं आणि दोन नंबरच्या कॉलेजमध्ये माझं नाव आलेलं आहे, किंवा तीन नंबरच्या चार पाच सहा सात दहा पर्यंत जर तुमचं आलं, म्हणजे दोन ते दहा पैकी एक एका कॉलेजमध्ये तुमचं नाव आलंय किंवा दोन कॉलेजमध्ये तुमचं जर नाव आलं असेल तर काय करायचं, प्राधान्यक्रम जर तुम्हाला मिळाला. बघा पहिल्या पसंती क्रमाव्यतिरिक्त अन्य पसंती क्रमांकाचे उच्च माध्यमिक विद्यालय मिळाल्यास व ते विद्यार्थ्यास मान्य असल्यास असे विद्यार्थी निर्धारित कालावधीत सदर उच्च माध्यमिक विद्यालयात आपली मूळ प्रमाणपत्रे व त्यांचे छायांकित प्रती त्यांच्या छायांकित प्रती सादर करून व विहित शुल्क भरून आपला प्रवेश तुम्ही करू शकताय. म्हणजे तुम्ही प्रवेश करू शकता. समजा दुसऱ्या कॉलेजमध्ये लागलं, तिसऱ्या कॉलेजमध्ये, चौथ्या कॉलेजमध्ये, तर तुम्ही प्रवेश करू शकताय, जायचं आणि प्रवेश घ्यायचा. पण तुम्हाला वाटतं की नाही बाबा मला पहिल्या नंबरच्याच कॉलेजमध्ये माझं नाव आलं पाहिजे, तर तुम्ही या ठिकाणी बघा अशा विद्यार्थ्यांनी निर्धारित कालावधीत संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश निश्चित न केल्यास त्यांना पुढील फेरीसाठी पसंतीक्रम बदलण्याची मुभा असेल. म्हणजे दोन ते दहा मध्ये जर तुमचं नाव आलं आणि तुम्ही जर का नाही ऍडमिशन घेतलं तर तुम्ही पुढच्या फेरीसाठी पात्र असाल, काही प्रॉब्लेम नाही. पुढच्या फेरीसाठी सुद्धा तुम्ही तुमचे पसंतीक्रम बदलू शकता. ओके, म्हणजे पुढच्या फेरीसाठी तुम्ही पात्र असाल. जसं पहिल्या पसंती क्रमांकाचं नाव आलं आणि तुम्ही ऍडमिशन नाही गेलं तर घेतलं तर तुम्ही पात्र होणार नाही पुढच्या फेरीसाठी. पण दोन ते दहा मध्ये तुमचं नाव आलं आणि तुम्ही नाही ऍडमिशन घ्यायचं घेतलं तर तुम्ही पुढच्या यादीमध्ये तुमचा पसंतीक्रम बदलू शकता किंवा पुढच्या यादीमध्ये तुमचं नाव लागेल, तुम्ही पसंतीक्रम बदलू शकता कॉलेजचा. ओके, प्रवेश मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घेण्यापूर्वी विद्यार्थ्यांच्या सर्व मूळ कागदपत्रांची, बघा पुढचा मुद्दा, कागदपत्रांची व अर्जाची अर्जातील माहितीची उच्च माध्यमिक विद्यालयाकडून पडताळणी केली जाईल. तत्पूर्वी विद्यार्थ्याने अपलोड केलेली कागदपत्रे तपासून त्याचा प्रवेश उच्च माध्यमिक विद्यालया विद्यालय ऑनलाईन निश्चित करेल. बघा एक लक्षात घ्या, म्हणजे ज्यावेळेस तुमचं बाबा नाव येईल एखाद्या कॉलेजमध्ये तुम्ही जाल ऍडमिशन घ्यायला त्यावेळेस तुमची सगळी कागदपत्र तपासली जाईल, पण त्याच्यापूर्वी कॉलेज सुद्धा ऑनलाईन तुमची सगळी कागदपत्र बघेल. ओके, पुढचा मुद्दा आहे, अर्जदाराने प्रवेश घेतल्यानंतर त्याला संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाकडून संगणकीकृत प्रवेश पावती देण्यात येईल. म्हणजे प्रवेश पावती तुम्हाला ती कॉलेजमधून मिळेल. तुम्ही ज्या कॉलेजमध्ये जाल ऍडमिशन घ्यायला तिथं शुल्क भरायला तिथून तुम्हाला ती प्रवेश पावती वगैरे मिळेल. ओके, तर हे काही मुद्दे लक्षात घ्या. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत. ते दोन मुद्दे कुठले, तर पहिल्या पसंती क्रमामध्ये जर का तुमचं नाव आलं तर ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे, नाही घेतलं तर पुढच्या प्रवेश फेऱ्यांसाठी तुम्ही अपात्र ठराल. ओके, आणि जर तुमच्या दोन ते दहा पैकी कुठल्या एखाद्या कॉलेजमध्ये तुमचं नाव आलं असेल तर तिथं तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं त्या ठिकाणी तरी तुम्ही पुढच्या प्रवेशासाठी पात्र असाल. तुम्ही पुढच्या वेळेस पुन्हा पुढच्या फेरीमध्ये तुम्ही काही कॉलेजची नावं सिलेक्ट करू शकताय नव्याने. पुढचा मुद्दा बघा, इथे आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते आपण बघून घेऊयात. बघा, प्रवेशासाठी कोणतेही उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले नाही. समजा एखाद्या विद्यार्थ्याला एक कुठलंच बाबा या ठिकाणी माध्यमिक मिळालं नाही, कुठल्याच कॉलेजमध्ये तुमचं नाव लागलं नाही, तर मग पुढे काय करायचं बघा. बघा, प्रवेश फेरीमध्ये प्रवेशासाठी कोणतेही उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले नसल्यास अशा विद्यार्थ्यांचा समावेश पुढील लगतच्या फेरीमध्ये पुढील लगतच्या फेरीमध्ये करण्यात येईल. समजा पहिल्या फेरीमध्ये जर का तुमचं कुठल्याच कॉलेजमध्ये नाव नाही आलं तर पुढच्या कॉलेज पुढच्या फेरीमध्ये तुमचं नाव येईल, त्याच्यामध्ये नाही आलं तर त्याच्या पुढच्या फेरीमध्ये तुमचं नाव येईल. अशा चार फेऱ्या असणार आहेत, त्याच्यामुळं आपल्याला वाट बघावी लागेल, दुसरा काही पर्याय नाहीये. पुढे बघा, दिलेल्या पसंती क्रमाव्यतिरिक्त पसंती क्रमा क्रमातील क्रमातील बरं का दिलेल्या पसंती क्रमातील उच्च माध्यमिक विद्यालय प्रवेशासाठी न मिळालेल्या विद्यार्थ्यांनी नाव उमेद न होता आपल्या पसंतीच्या उच्च माध्यमिक विद्यालयाचे कट ऑफ पुनश्च तपासून पसंती क्रमांकाची पुनर्रचना करावी व पुढील फेरीसाठी अर्ज भाग पुन्हा भरावा. म्हणजे एखाद्या पहिल्या फेरीत नाही झालं तर पुढच्या फेरीसाठी पुन्हा एकदा तो दोन नंबरचा जो भाग आहे अर्जाचा तो भरावा, कॉलेजेसची नावं बदलावी. ओके, आणि शेवटच्या विद्यार्थ्याच्या प्रवेशापर्यंत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू राहील. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळेल याच्यात काही शंका नाही, प्रत्येक विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळेल. परंतु काही विद्यार्थ्यांना आपल्या आवडीच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल तर काही विद्यार्थ्यांना आपल्याला आपल्या न आवडीच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल, पण सर्वांना ऍडमिशन मिळेल, शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत ऍडमिशन प्रक्रिया होईल. तर या सगळ्या मुद्दे जे आहेत ते आज खूप इम्पॉर्टंट होते, त्याच्यामुळे हे मुद्दे नक्कीच तुम्हाला समजले असतील. तर तुम्हाला आता काय करायचं आहे, वाट पाहायची आहे पहिल्या यादीची. पहिल्या यादीची वाट बघितल्यानंतर ज्यावेळेस पहिली यादी लागेल, दहा पसंती क्रमांकाची तुम्ही नावं दिली असतील कॉलेजची, किंवा काही विद्यार्थ्यांनी सात दिले असेल, काही विद्यार्थ्यांनी पाच दिले असेल, तर ती जी काही कॉलेजेसची तुम्ही नावं दिली असतील त्याच्यातल्या एक नंबरच्या कॉलेजमध्ये तुमचं नाव आलं तर तिथे ऍडमिशन घेणं बंधनकारकच आहे. नाही ऍडमिशन घेतलं तर पुढच्या फेरीसाठी तुम्ही पात्र नसाल. परंतु क्रमांक दोन ते दहा पर्यंतच्या एखाद्या कॉलेजमध्ये तुमचं नाव आलेलं असेल आणि तिथं जर तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं तरी सुद्धा तुम्ही पुढच्या फेरीसाठी पात्र असाल. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल झाला तर नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.